Audio Jungle.
India T V nine news Maharashtra.
जयंती मंडळाच्या मीटिंगला न येता दुसऱ्या मंडळाच्या मीटिंगला गेल्याचा राग मनात धरून एकावर कोयत्याने वार करून दुसऱ्याला मारहाण करून जीवे मारण्याची धमकी दिल्याची घटना कुमठा नाका परिसरात घडली असून या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दर्शन अच्युत भोसले व एकोणतीस राहणार भारतनगर कुमठा नाका यांनी दिलेल्या फिर्यादीवरून आप्पा कांबळे, शेखर सुरेकर, अभिषेक रोहिटे, एक अज्ञात इसम तक्षशिला नगर यांच्या विरोधात सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. फिर्यादी व फिर्यादीचा भाऊ रोहित असे दोघे फिर्यादीचा चहाचा गाडा बंद करून घरी येत असताना क्रीडा संकुलच्या गेटसमोर फिर्यादीच्या घराजवळ राहणारे यातील आरोपीने फिर्यादीस पाहून तुला लई मस्ती आली आहे, पुण्यावरून येथे करून खायला आला आहे, आमच्या मंडळाची मीटिंग सोडून तू रावण साम्राज्याच्या मीटिंगला का गेला, असे म्हणून आरोपी आप्पा कांबळे याने त्याच्या हातातील कोयत्याने फिर्यादीच्या डाव्या हाताच्या कोपऱ्यावर आणि पाठीवर मारून जखमी केले. आज तू वाचलास, उद्या तुला खल्लास करतो अशी धमकी दिली आणि फिर्यादीचा भाऊ भांडण सोडवण्यासाठी मध्ये गेला असता त्यांना देखील शिवीगाळ करून दमदाटी केली. पुढील तपास फौजदार बनकर करत आहेत.